ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. एक आनंदाची बातमी लातूर जिल्ह्यातून समोर येते. सुनील मारुतीराव नामवाड यांची राष्ट्रीय प्रधान मुखिया सरपंच संघटनेच्या लातूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Sunil Marutirao नामवाड हे जळकोट तालुक्यातील पाटोदा बुद्रुक गावचे रहिवासी आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्थेच्या सशक्तीकरणासाठी, ग्रामविकासासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उत्कर्षासाठी दिलेल्या अमूल्य योगदानाची दखल घेत त्यांची ही निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक करत आहेत. मित्रपरिवार, नातेवाईक आणि गावकरी मंडळीकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सर्वजण त्यांना पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देत आहेत. सुनील मारुतीराव नामवाड यांना पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.